तर गुड आफ्टरनून मित्रांनो, आज बघा आपण निघालो सज्जनगडला. आलो बघा पेट्रोल पंपावर, टाकलं की पेट्रोल पाचशेचं. मग काय निघालो की म्हटलं घरी बसून बसून बोर होत होतं, आता म्हटलं जावं आपलं फिरायला मस्तपैकी. मग काय जास्त पडत होता पाऊस आज. आज म्हटलं पावसाचं वातावरण पण नव्हतं, पण तरी पण पडला पाऊस. मग काय काढली की गाडी, आता निघालो थेट. चला म्हटलं अजून काही पाऊस पडला नाही, तर म्हटलं जावं. आलो बघा पोवई नाक्यावर, घेतलं बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन. मग काय निघालो की थेट. इथं आलो बघा पोलीस चौकीपाशी. म्हटलं इथला चहा एक नंबर लागतो. आता म्हटलं चहाच्या बसावर टपरीवर जाऊ, पण काय करायचं आज होती बघा बंद. मग काय आलो की तालीम संघावरनं. तर म्हटलं इथं गर्दी का जमली आहे, पण काय करायचं लग्न होतं त्यामुळं म्हटलं जावं आपलं. आता बघा आलो मोती चौकात, साताऱ्यातली स्पेशल ती म्हणजे चौपाटी या ठिकाणी आलो. तर इथून निघालो बघा थेट आपण. हा बघा राजवाड्याचा बस स्टॉप. तर इथून निघालो बघा, समोर दिसतोय ना आपल्याला तो बघा अजिंक्य तारा. तेथून आलो बघा समर्थ मंदिरपाशी. आता इथनं निघालो. उजवीकडे जाणारा रोड म्हणजे कास, आणि इकडं जायचं म्हटलं का नाही तर सज्जनगड, ठोसेघर, त्याचप्रकारे केळवली. मग काय आलो की जवळ. आता बघा इथून दिसतो बघा आपल्याला तो म्हणजे सज्जनगड. सूर्याला म्हटलं गाडी चालव जरा हळू, नाहीतर वाऱ्यागत जाईन मी पण उडून. मग काय भावानं ऐकलं की माझं आणि घेतली की गाडी हळू. आता म्हटलं आलोय आपण घाटात. तर घाटात म्हटलं की गाडी दमानं चालवायची असते. तर गेलो. हे बघा ज्ञानेश्वरी कॉलेज, इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे. मग काय करायचं रोजच्यासारखं आज पण अडवलं की आम्हाला पण हवालदारांनी. काय करायचं, सूर्याचा होता ओळखीचा, त्यामुळं काय आम्हाला सोडलं त्यानं लगेच. मग काय निघालो की आम्ही.
आता बघा इथं गँग किती बसली आहे बसची वाट बघत. आज म्हटलं रविवार, त्यामुळं बघा गर्दी किती आहे. गाड्या लावायला पार्किंग नाही आहे, त्यामुळं गाड्या खाली लावल्यात रस्त्याला. हे बघा आलो आपण मेन स्पॉटवर. समोरून बघा दिसतोय आपल्याला सज्जनगड. तर इथून आलो समोरून चालत आपण वरती. आपल्याला बघा पहिल्यांदा मारुतीचं दर्शन भेटतं, तो म्हणजे शहापूरचा मारुती. त्यानंतर बघा मसूरचा मारुती. आलो की आपण चालत हळूहळू पुढं. इथं बघा चाफळचा दास मारुती. मग काय सूर्या म्हटला मागचं जास्त घेऊ नको, पुढचं पण काहीतरी घे, म्हणून घेतलं की आपण हळूहळू आलो चालत आता पुढं. इथं बघा आपल्याला दर्शन भेटलं माझगावचा मारुती. तर इथून गेलो आपण हळूहळू चालत पुढं. इथं आपल्याला दर्शन भेटलं शिंगणवाडीचा मारुती. तर इथून गेलो की आपण हळूहळू चालत. इथं बघा आपल्याला उमरतचा मारुती. इथून बघा पुढं गेलो, इथं भेटलं की आपल्याला चाफळचा प्रताप मारुती. मग तिथून पुढं गेलो, इथं बघा आपल्याला लिहिलेलं आहे बाईट एक, प्रेमी युगलांनो सावधान. अशा तऱ्हेनं भक्त सेना. इथं दर्शन भेटलं आपल्याला बही बोरगावचा मारुतीचं दर्शन भेटलं आपल्याला. तिथून गेलो की पुढं तर एकसारखी दोन मंदिरं होती, एक गणपतीचं आणि एक मारुतीचं. तर इथं बघा आपल्याला भेटला, इथं भेटलं बघा मनपाडळे मारुतीचं दर्शन. तर तिथून पुढं गेलो, आपल्याला भेटलं बघा इथं पारगावचे मारुतीचं दर्शन भेटलं आपल्याला इथं. तर इथून थेट गेलो पुढं, तर इथं बघा शिराळी मारुती इथं दर्शन भेटलं. मग काय सूर्याला मारली की त्या माणसांनी हाक, तर म्हटले फोटो काढ एक मस्त पैकी. मग सूर्यानं काढला की फोटो. इथं बघा आपल्याला पहिल्यांदा लागते छत्रपती शिवाजी महाराजांचे महाद्वार. तिथून पुढं गेलो की हे बघा श्री समर्थ महाद्वार. तिथून गेलो की आपण चालत हळूहळू पुढं. तर म्हटलं जावं, तर भाऊ बसला होता विकत. मग काय त्याला म्हटलं चल येतो का वरती, तो म्हटला या जाऊन म्हटला. तिथून आलो की वरती जय जय रघुवीर समर्थ अशी ही कमान होती. तिथून गेलो हळूहळू चालत आपण पुढं. ते बघा अजून एक कमान लागली, ती म्हणजे लोकमान्य टिळक स्मृतीची कमान. तिथून बघा आपण गेलो हळूहळू चालत. आज म्हटलं रविवारमुळं गर्दी असेल. सूर्याला म्हटलं आधी घेऊ आपण दर्शन, नंतर बसू की फिरत. मग काय सूर्याला लागली तहान. मग सूर्या म्हटला पाणी पिऊया.
मग पाणी पिलं तर निघालो की दर्शनाला. पण काय करायचं, पण राव इथं लिहिलं होतं मोबाईल बंद ठेवा, म्हणून काय आपण मोबाईल बंद ठेवला. मग दर्शन घेऊन आलो आपण बाहेर. मग काय केली की सुरुवात ब्लॉग काढायला. तर बघा बसलो काढत ब्लॉग. तर सगळी बघत होते आमच्याकडंच, पण काय करायचं, जाऊ दे म्हटलं, काढूया ब्लॉग. मग काय बसला की सुरजा वाचत. मग काय इथं लिहिलं होतं धाब्याच्या मारुतीकडे जाण्याचा मार्ग. मग काय आम्ही पण पटापटा चालत गेलो की. आता इथं बघायचं म्हटलं की एकदम भारी असा व्ह्यू. मग काय इथं आल्यावर ना आम्हाला आठवला की सूरज चव्हाणचा डायलॉग.
डोंगलाच्या ठिकाणी गेलाय का? डोंगलाच्या ठिकाणी डोंगर असतो मोठा मोठा डोंगर असतो, त्याला डग टाकत्यात, डग टाकत्यात.
मग काय सूर्या बसला की बघत. आणि हे बघा आता हे कनेरचं धरण. मग काय परत सूर्याला सांगितलं की बघा फोटो काढायला, तर सूर्या काढत होता त्यांचा फोटो. मग म्हटलं जावा हो घरी. आता घरी जाता जाता म्हटलं सूर्या म्हटला चल आपलं ट्रॅक्टरला काहीतरी घेऊया. मग काय घेतली की एक मारुतीची मूर्ती. सूर्याला बघा जास्तच आवडली. सूर्या लागला की इकडं तिकडं करायला. मग काय गेलो हळूहळू चालत, तर म्हटलं भूक लागली आहे. मग काय होती की पुढं परत शेंगा. मग काय घेतली की दोन पिशव्या. आता म्हटलं सूर्याला म्हणलं भूक तर जास्त लागली आहे. सूर्या म्हणला करा ह्यांना गरम आणि द्या आता आम्हाला खायला. मग काय घेतल्या की शेंगा. सूर्या बसला स्नॅप काढत. मग म्हटलं शेंगानं तर काय पोट भरणार नाही आपलं. मग सूर्या म्हटला मक्याचं कणीस खाऊया. मग काय घेतलं की दोन वाट्या. मग काय सूर्या मला म्हटला मला लागली भूक. मग काय मी पहिल्यांदा घेतो, नंतर मग तू घे. मग काय तिथनं घेतला आपण हॅप्पी हॅप्पी बिस्कीचा पुडा. आता म्हटलं हॅप्पी हॅप्पी बिस्कीचा पुडा खात खात गेलो आम्ही खाली. तर म्हटलं जावं घरी. मग काय निघालो की आता घरी.